फेस्टिवल चालू होते म्हणून तुम्ही कमी करताय.
फेस्टिवल आहे म्हणून.
आणि ऑर्गन्झा मध्ये One Piece आहे.
ते ऑर्गन्झा आहे, वन पीस आहे.
साईज कशी आहे?
साइज मिलेगा चार size, M L XL double XL.
free size बघा, मस्त आहे.
पार्टी वियर है, रनिंग आइटम बहुत फास्ट चल रहा है अभी। पीस आएगा, जैकेट आएगा, साइज बड़ा साइज है।
हा, खूप छान आहे. व्हाईट मध्ये पण छान वाटतोय हा एक.
बघा ना.
हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Mumbai Chi Chedva. आज मी आहे दादर, दादर वेस्ट मध्ये. आज आपण आहे ना बरेच Readymade Dress बघणार आहे, पण तुम्हाला मी दाखवते मी नक्की कुठे जाणार आहे. हा आहे रानडे रोड. तुम्ही तिकडनं सरळ आलात तर इकडे पूर्ण स्ट्रीट आहे ना, स्ट्रीट मध्ये तुम्हाला असे Readymade Dress बघायला मिळतील. हे आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. पण हे बघण्यासाठी आणि पाहण्यासाठी तुम्हाला माझा हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. त्याचबरोबर माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर त्यात आपण हे Readymade Dress बघूया. चला मग वेळ न जास्त घेता आपण सुरुवात करूया. तर हा पहिला ड्रेस आहे, मस्त आहे, छान आहे हा ड्रेस. आणि या ड्रेस मध्ये साईडला कटिंग आहे आणि असे मस्त असे कटिंगला असे लोलक दिलेत. कसा आहे ड्रेस काका?
हा, असं तर 1500च आहे, ना 1800ला येणार, 800ला फायनल.
1500 800 ला देणार.
हा,
अच्छा, म्हणजे फेस्टिवल चालू होते म्हणून तुम्ही कमी करताय.
फेस्टिवल आहे म्हणून
आणि हा वाला?
आपण 1500, आपण 800ला येणार.
अच्छा, म्हणजे तुम्ही सांगताना किंमत जास्त सांगताय, नंतर कमी करताय.
हा, आपण सांगतो ना 800ला.
आणि हा बघा, हा पण छान आहे. हा कितीला?
हे सगळे 800वाले आहेत,
800 वाले. अरे वा, 800 ला सुंदर असे ड्रेस आहेत ते.
सगळे 800वाले.
हा पण 800 ला आहे.
हा
आणि काकांकडे इकडे पण आहेत. हे कसे?
हा, तो 900चा आहे.
900च आहे. अच्छा, हे नवीन स्टाईल आली आहे ना, गरारा.
गरारा आहे, गरारा. हा गरारा आहे.
तर हा गरारा मध्ये 900 ला आहे. आणि इकडे organza मध्ये One Piece आहे.
ते ऑर्गन्झा आहे, One Piece आहे. हा हा, ते पण 800ला येणार.
अच्छा, One Piece मध्ये, वाव, 800 लाच आहे.
ते बघा, सगळे लागलेत ना.
हे सगळे
ते 700, 700च आहे.
700 मध्ये विथ दुपट्टा.
हा, मी दुपट्टा, पॅन्ट नाही येणार त्याला,
अरे वा, छान आहे. पॅन्ट नाही त्याला, पॅन्ट नसेल.
याला पॅन्ट नाही.
अच्छा, One Piece आहे. अच्छा,
800 रुपये ऑर्गन्झा, ते पण 800.
हे ऑर्गन्झा मध्ये आहे ना सगळे?
त्या पहिला पॅन्ट येणार, बेल्ट येणार, ओढणी येणार, पॅन्ट पण आहे नाही,
हा, ह्याच्यामध्ये पॅन्ट पण आहे. अरे वा, पॅन्ट इथे नाहीये काका, पण येणार ह्याच्याबरोबर आहे.
आहे ना पॅन्ट. ठीक आहे, हो ठीक आहे बघा, ही पॅन्टच आहे.
अच्छा. अरे वा, आहे. हे बघा, पॅन्ट पण आहे याच्यामध्ये.
हा,
असा लॉंग मध्ये येणार, बेल्ट येणार आणि दुपट्टा येणार.
ओढणी येणार
तर बरेच इथे कलर्स आपण बघितले. आणि इकडे पण काकांकडे बरेच आहे असे.
आपले.
हा कसा ड्रेस काका? हा खूप मस्त आहे. वी नेक मध्ये 900 मध्ये.
हा 900 रुपये, 900 रुपये. आलिया पॅटर्न आहे तो. आणि ते भरपूर पॅन्ट आहेत त्याच्यामध्ये.
हा आलिया पॅटर्न ह्याच्यामध्ये. आणि हे सगळे खाली लावले ते 800 मध्ये का?
हे सगळे 800 मध्ये ना.
तर हे सगळे 800 मध्ये. आणि हे 1200.
हे वरचे 1200 मध्ये. हा,
अच्छा, बरेच ड्रेस आहे. आता आपण पुढे बघूया अजून.
त्याच्याच पुढे आले आणि इथे पण बघा किती सुंदर ड्रेस आहे जे आपण घेऊ शकतो. काय प्राइस आहे काका?
हे तुम्हाला 2 पीस मध्ये मॅडम 700 रुपये पर्यंत स्टार्टिंग होणार.
अच्छा, 2 पीस म्हणजे ओढणी आणि ओनली टॉप आहे.
ओनली आणि टॉप 700 रुपये स्टार्टिंग आहे.
ओके. वा, आणि हा छान आहे, घागरा चोली आहे ना हा?
हो, घागरा चोली.
काय किंमत आहे याची?
हे 1250चे आहे.
1200. पण काय कमी होणार ना?
हो, डिस्काउंट करून भेटणार ते.
किती तरी लास्ट लास्ट?
1000 पर्यंत देईल मॅडम.
1000 पर्यंत. मस्त आहे हा. याच्यावर हे पण छान आहे डिझाईन आणि कलरही छान आहे.
डिझाईन वर्क आणि फुल घेर मध्ये येणार ते. घेर पण मोठा येणार.
फुल घेर आहे ना? ओके. हा घेर मोठा आहे याचा, फुल मोठा आहे हा.
हो, घेर फुल मोठा येणार हे बघा.
काय मस्त, एवढा मोठा घेर आहे.
हो,
आणि हे पुढचे दादा सगळे?
हे ऑर्गंजामध्ये 2-3 पीस येणार.
हा, 800 रुपये.
800 रुपये सेल आहे याच्या. हो, हे 800 रुपयामध्ये.
पण 800 मध्ये काय कमी होणार?
नाही, 800 मध्ये काय कमी नाही होणार. आता घागरा चोलीमध्ये घेतले ना, सगळे वेगळे वेगळे रेट आहे.
अच्छा अच्छा, असे आहेत.
1200 1600 रुपये. हो,
अच्छा, आणि हे सर्व सेम आहे, फक्त कलर वेगळे आहेत.
ते सर्व ते सेम आहे मॅडम ते. हो, कलर वेगळे वेगळे भेटणार.
हा एक घागरा चोली आहे ना?
ते घागरा चोली ते सेम 1500 रुपयाचे आहे, 1200 रुपयाचे आहे, असं वेगळे वेगळे रेटचे आहे ते सगळे.
कसं आहे हा? सेम. अच्छा, बरेच आहे तुमच्याकडे इथे विथ दुपट्टा.
3 पीस येणार, 2 पीस येणार असं आहे.
बरेच आहेत. आता आपण आहे ना तिकडे होतो सहकार साई सन्स, त्याच्या अगदी अपोजिटला मिळाले. इथे पण एक छान असं कलेक्शन मला दिसतंय. छान आहे बघा, ग्रे कलर आहे, छान असं डिझायनिंग आहे. काय किंमत आहे याची?
800.
800. पूर्ण इथे जेवढे तुम्ही लाईनला लावले सगळे 800.
हाँ, 800, 750, 800 ऐसा है.
800. अच्छा, ही ऑर्गन्झा मध्ये.
हाँ,
अच्छा, खूप छान आहे. हा व्हाईट मध्ये तर खूपच छान आहे. याची पण किंमत 800 आहे. अच्छा, म्हणजे एकच फिक्स किंमत आहे.
ये देखो 750 का है.
अच्छा, मी तेच विचारणार होते, फिक्स किंमत नाही, काही 750 चे पण आहे.
नहीं, सबका अलग अलग डिफरेंस.
आणि हा जो आहे तो
ये वाला 800 का है.
800. अच्छा, आणि हा खूप सुंदर आहे. हा बघा, फुल स्लीव आहे. साईज कशी आहे?
साइज मिलेगा, चार साइज है, M L XL double XL, सब साइज भी आता है.
3 size, double XL. मस्त आहे हा, खूप छान आहे. आणि इकडे ते हे पण तुमचेच आहे.
हाँ, हमारा ये
अच्छा,
तो तुमने बोले
याची काय प्राइस आहे दादा?
ये वाला 1000 रुपए का है.
1000. अच्छा, सेपरेट आहे ना?
ये पूरा सेपरेट है. हाँ, नॉट भी. हाँ
बेल्ट पण सेपरेट आहे, जॅकेट सेपरेट आहे, कम्प्लिटली सेपरेट आहे.
ओ हाँ,
वन पीस आहे, वन पीस पण खूप छान आहे. कसं आहे हा वन पीस?
350 का मैडम,
पण सगळ्या साईज मध्ये 350 फिक्स आहे, काय कमी नाही करणार, 350 फिक्स.
350।
आणि इकडे आपल्याला बघतोय आपण बरेच आहे.
सब पैटर्न लगे, कलर आएगा सब में।
हा बांधणीमध्ये आहे ना?
हाँ,
अच्छा, बांधणीमध्ये पण आहे, बरेच आहे. अजून हा लॉंग मध्ये. वाव,
फुल घेरा रहेगा, साइज बड़ा साइज है, अस्तर भी आएगा अंदर से।
फुल घेर. अच्छा, आणि याची किंमत
इसका बोलने का 850 है, कम करके 600 में आएगा।
600 लास्ट.
हाँ, लास्ट 600।
अच्छा, आणि असे पार्टी वेअर हे पार्टी वेअर कसे?
इसका बोलेगा 1250 है, कम करके 900 रुपये में आता है, 900 रुपये फाइनल इसका।
900 फाइनल रहेगा. बघा, मस्त है.
पार्टी वेयर है, रनिंग आइटम बहुत फास्ट चल रहा है अभी।
हाँ, ये तो फास्ट ही है, वो दादर में तो बहुत चल रहा है ये सब.
हाँ, इसमें और भी पैटर्न प्रिंट है सब।
प्रिंट है, हाँ वही सब है.
हाँ
इतने सारे प्रिंट है ना आपके पास?
हाँ, ये सब प्रिंट आएगा इसमें।
अच्छा ठीक है. और ये जो है भाई यहाँ पे कॉट सेट में ये कैसे है?
हाँ, वो भी कॉट सेट में सब नया पैटर्न है। हाँ,
इसकी क्या कीमत है?
950 का है,
तो कम करके कितना होगा?
800।
800, ओनली 50 रुपीज डिस्काउंट.
हाँ,
ये वाला?
इसका बोलने का 1100 रुपये, 900 रुपये में आएगा डिस्काउंट करके।
अच्छा, 200 डायरेक्ट कम, उससे भी कम होगा ना?
हाँ, 200। हाँ, थोड़ा बहुत हो जाएगा।
हाँ. और ये वाला?
ये 700। हाँ, फिक्स रेट है।
700, ये फिक्स रेट है.
हाँ, 700।
ये सेट है ना कम्प्लीटली?
इसमें 5, हाँ ये पूरा सेट है, 5-6 प्रिंट आएगा इसमें।
और आगे का जो आपका है वो?
हाँ, वो भी अपना ही है।
अरे ये अच्छा है बहुत.
रेट वही है, 800 आएगा, 800, 850।
800, ये अच्छा लगा मुझे.
पैटर्न अलग अलग आते हैं। 3 पीस आएगा, जैकेट आएगा, साइज बड़ा साइज है, टॉप भी आएगा, इनर भी आएगा, पैंट ही है।
हाँ, ये थोड़ा निकालो ना भाई, मस्त है, फैंसी लग रहा है.
हाँ, ये पार्टी भी है, फैंसी आइटम है।
आता मी समोर ना आली आहे युनियन बुक स्टॉल, त्या खालीच एक स्टॉल आहे, तिथे फक्त 200 रुपयामध्ये छान असे टॉप आहेत.
बघा,
ओनली टॉप आहे ना दादा?
ओनली कुर्तीस आहे 200 मध्ये.
हा, 200 मध्ये.
हा,
आणि बरेच कुर्तेच आहे तुमच्या.
छान छान पॅटर्न आहे. हा बघा, हा सर्व पॅटर्न पूर्ण मार्केटमध्ये साईज एक्सेल डबल एक्सेल दोन साईज आहे.
साईज एक्सेल डबल दोनच साईज आहे.
हो हो, दोन साईज आहे. हा बघा, इकडे पण लावलाय सर्व 200 मध्ये.
अच्छा, 200 मध्ये.
पूर्ण मार्केटमध्ये कुठे पण नाही भेटणार 200 मध्ये.
200 मध्ये. हा खूप छान आहे, व्हाईट मध्ये पण छान वाटतोय हा एक.
बघा ना, हा पण आहे. हा बघा,
हा खूप छान आहे, 200.
200, फक्त 200. बाकी हा इकडे बांधणीच्या पण आहे.
आणि तुमच्याकडे फक्त एक्सेल डबल एक्सेल आहे.
एक्सेल डबल एक्सेल फक्त.
अच्छा, बरेच आहे इथे, तुम्ही बघू शकता इथे टॉप कॉटन मध्ये पण आहेत,
कॉटन, हा कॉटन आहे, कॉटन आहे, रिवॉन कॉटन आहे,
कॉटन मध्ये पण आहेत. 200 रुपयाला आहेत. हे आला तर तुम्ही नक्की इकडे पण बघा, बरेच आहेत कलर्स.
है ना. चार कलर है
हे बघा इथे कलर्स आहेत बरेच.
इसमें, एक ग्रीन है और भी है. बोलिए मैडम, 200 रुपया, 200 रुपया.
आणि इथे एक लावलेला आहे, बांधणीच आहे, हा पण छान आहे, 200 रुपयाला आहे पूर्ण.
ये लो, अब कलर्स भी मिलते हैं.
काका, दादा, आणि कलर सगळ्यात आहेत.
हा, कलर्स पण भेटणार. त्याच्यामध्ये कलर नाही, त्याच्यामध्ये हा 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 पॅटर्न मध्ये कलर नाही, बाकीमध्ये कलर येणार.
अच्छा, बाकी सगळ्यात कलर आहे.
200 रुपये. हो, 200 200.
अच्छा ठीक आहे. आणि तुम्ही कधी असता सकाळी?
12च्या नंतर कधी पण नाही.
12 ते 9 वाजे. इथे खरेदी करण्यासाठी कसं यायचं मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. दादर वेस्टला उतरल्यावर टायटन शोरूम आहे. टायटन शोरूमच्या अगदी अपोजिट साईडला आल्यावर आपल्याला सरळ लाईनीने हे स्टॉल मिळतात. इथे बरेच ड्रेस तुमच्या आवडीप्रमाणेही तुम्हाला मिळतील. इथे आपल्याला किंमत सांगतात, पण आपण घेताना ते कमी करूनही घेऊ शकतो. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. तुम्ही व्हिडिओ तर पूर्ण बघता पण आहे ना मला सबस्क्राईब करत नाही, तर माझी विनंती आहे तुम्ही मला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कसा वाटला तुम्हाला हा माझा व्हिडिओ? धन्यवाद.